साताऱ्यातील अनोखी घटना, एका मातेने दिला 4 बाळांना जन्म. साताऱ्यात अनोखी घटना घडली आहे. एका मातेने चक्क 4 बाळांना जन्म दिला आहे. आश्चर्याची बाब अशी की याच मातेने 5 वर्षापूर्वी 3 बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे या एका मातेच्या कुशीत आता 7 बाळे विसावणार आहेत. मात्र ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारी आहे. SATARA जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली आहे.
काजल, माझं नाव काजल आहे. आम्ही सासवडला राहते. इकडं आलते आत्याच्या घरी. इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही SATARA जावा डिलिव्हरीला. SATARA जाऊन तुम्ही विचारा. ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली. 3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते ते. मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
ओके. दोन मुलं,
2 मुली, 5 पोरगी. आम्ही बेगारी काम करते. तब्येत चांगली आहे.